हे लिंबूचं लोणचं उपवासवाला, याच्यामध्ये लिंबू आहे, तिखट चिली फ्लेक्स आहे, मिरची ड्राय केलेली आणि शेंदे मीठ आहे. आता याची प्रोसिजर, लिंबांना मी 10 मिनिट बॉईल केलं, नंतर त्याला पुसून टाकलं, एका कॉटनच्या कपड्यात ठेवलं आणि मग ते कॉटनचा कापडच उन्हामध्ये ठेवलं. डायरेक्ट सुकल्या गेले, पाणी पूर्ण साफ, पाणी नसलं पाहिजे याच्यासाठी.
लिंबू
मग त्याला मी आडव्यामधून कापले, एका लिंबाच्या 4 फोडी केल्या, त्याच्या बिया काढून टाकल्या पूर्णपणे.
10 मिनिट गरम पाण्यात बॉईल केले, पुसून टाकले, सुकवले, उन्हात ठेवले थोडं.
आणि अशी जी कॅप म्हणजे अशी जी शिलटा आहे त्याला उलटी करून त्याला परत हाताच्या साहाय्याने 3-4 फोडी केल्या, म्हणजे ते नरमच झाले होते पूर्ण असं लुसलुसीत, त्याच्यामुळे हाताने ते धुतल्या जात होते.
नंतर चाकूने कापून बिया काढल्या आणि तुकडे तुकडे करून मिक्सरमधून काढलं, क्रश झालं. एक
आणि मग त्याला मिक्सरमध्ये टाकून क्रश केलं.
वाटीचं माप घेतलेलं आहे. एक मोठं वाटं त्याच्याभर हे क्रश केलेलं
आता हे क्रशवाला एका वाटीत घेतला, वाटीच्या डबल साखर घ्यायची होती म्हणून तर एका वाटीमध्ये त्याचं मेजरमेंट वाटीनुसार एक मोठं वाटं एक वाटं घेतलं आणि त्याच्या डबल साखर घेतली.
लिंबूची पेस्ट आणि 2 वाट्या, त्याच वाट्याने 2 वाट्या साखर घेतली. साखर आणि लिंबूमध्ये मिरची फ्लेक्स टाकले, मिरची पेस्ट मिक्सरमधून काढून
एका भांड्यात सगळं एकत्र केलं, त्याच्यात मीठ टाकलं, शेंदे गेंदे मीठ उपवासवाला 1 चम्मच आणि 2 चम्मच
एक अख्खी मिरची मिक्सरमधून काढली, 2 चम्मच टाकलेले आहे आणि शेंदेगेंडे मीठ टाकलेलं आहे
चिली फ्लेक्स
उपवासाचं लोणचं म्हणून.
होममेड टाकला आणि त्याला साखर विरघळेपर्यंत क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज जसं फिरवता येईल तसं फिरवलं.
याला असं मिक्स केलेलं आहे साखर विरघळेपर्यंत. आता हे मी कमी गॅसवर याचा पाक बनवणार एकतारी
फक्त साखर विरघळली पाहिजे, छान एकजीव झाला पाहिजे अशासारखी, म्हणजे ते साखर बुडाला असली म्हणजे ते लाटेल असं असं ते त्याच्यामुळे मग 5-10 मिनिट मी असं छान फिरवत राहिले आणि तसंच त्याच भांड्यामध्ये झाकण ठेवून एखादी तास मुरू दिला.
आणि थंड झाल्यावर बरणीत भरून ठेवणार. एक तासाच्या
नंतर एका गंजात त्याला ओतलं दुसऱ्या गंजात आणि ते गंज गॅसवर ठेवून फिरवत राहिले.
फिरवत राहिली आणि चेक करत राहिली का याचा पाक बनेल का. आणि असं करता करता एक तारी पाक होऊन गेलेला आहे.
अजून फार उठायचं आहे, ही चासणी बनायची आहे.
त्याच्यामुळे थोडा जाडा झाला होता. तर लिंबू
एक तारी चासणी पाहिजे.
माझ्याकडे लिंबू होते 10-12, ते पूर्ण लिंबाचं ज्यूस मी तेव्हाच पिळत गेले आणि फिरवत गेले.
हे एवढे लिंबाचा रस टाकला, याने पिळून मी चाकूने कापलेला आहे.
अशा पद्धतीनं ते थोडं पातळ झालं आणि नंतर पाक झाल्यावर उतरवलं, थंड होऊ दिलं.
हे पाक बनवता बनवता याच्यामध्ये टाकून
आणि एक काचेचं बाऊल पहिलेच तयार केलं होतं, काचेची बरणी, त्याच्यामध्ये हे ओतलं.
आता हा होत आलेला आहे एक तारी पाक. थोडं 5 मिनिटांनी तो रेडी होईल.
तर जे सुरुवातीला जे लिंबूची बॉटल दिसत आहे त्याच्यात ओतलेलं आहे.
थोडं घट्ट झालं होतं त्यामुळे नंतरही टाकता येते.
तर फारच टेस्टी, फक्त तिखट आणि तिखट जे बनवलं मी ते घरी ड्राय मिरच्या, बेडगी मिरची आणून ठेवलेली आहे, त्याचे मी 2-4 मिरच्या घेतल्या, पुसून टाकल्या आणि त्याला प्लस मोडवर पावडर बनवला थोडं दरदरा आणि तेच टाकलेलं आहे.
हे झालेलं आहे. हे घट्ट जर झालं पाक बनवता बनवता तर लिंबाचा रस टाकणार मी. थंड झाल्यावर अजून बनवायचं आहे.
तर अशा पद्धतीनं हे लोणचं झालं. एक ब्लॉग पाहिला मी, ते एक बाळाचा फोटो आहे, त्यांचं नाव विसरले मी. तो ब्लॉग पाहूनच मी हे व्हिडिओ टाकलेला आहे. त्या ताईचा कशीच कधीच असं काहीतरी नाव आहे. तर फारच छान लोणचं झालं,
अजून आता हे पाक झालेला आहे.
उपवासवाला, सगळ्यांना आवडला.
एक तारी पाक झालेला आहे.
हे याच्यामध्ये दिसत नाही आहे एक तरी पाक, पण ते झालेलं आहे. चाचणी म्हणजे पाक पूर्ण झाल्यावरच ते टिकेल, म्हणून मी पाक पूर्णपणे बनण्याची वाट पाहत होते.
एक तार फुटतो आहे.
आणि सेंट पण फार छान आला त्याचा,
हे बघा,
सुगंध काही न टाकता याचा सुगंध इतका छान वाटला, हा खावासा हवा हवासा.
कदाचित हे अंधार असल्यामुळे दिसत नाही.
आणि विशेष म्हणजे सगळ्यांना आवडीने खाल्लं.
स्मेल पण आलेली आहे याच्यामध्ये.
जेव्हा बनवलं त्याच वेळेस मी ताटात वाढलं, आवडीने खाल्लं. आणि उपवासाला असंही देता येते, चपातीबरोबर पराठ्याबरोबर खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. आणि हे मुरल्यावर आणखी चांगला छान टेस्ट वाढेल याची मॅच्युअर झाल्यावर. तर फारच छान लोणचं आहे हे. मी इतके लोणचं बनवले पण हे लोणचं मला फार आवडलं.
हे पाक एकतरी पाकच व्हायला हवं. जास्त जर घट्ट झाला तर वरून लिंबाचा रस पिळता येते. पातळ होण्यासाठी. झालेलं आहे काय ते याच्यामध्ये दिसत नाही आहे. पुन्हा एक हे पाक झालेला आहे याचा, हे बघा. आता याच्यामध्ये मी आणखी लिंबाचा रस पिळणार पातळ करण्यासाठी. थोडं घट्ट झालेलं आहे. हे झालेलं आहे पाक, पूर्ण चिकट चिकट झाला आहे तयार.